पुरंदर तालुक्यातील वीर येथे असलेल्या श्रीनाथ म्हस्कोबा आणि माता जोगेश्वरी यांचा विवाह सोहळा पार पडला. pune आणि सातारा जिल्हा तसेच महाराष्ट्रातील विविध ठिकाणाहून अनेक गावातून आलेल्या हजारो भाविकांच्या उपस्थितीमध्ये हा आनंददायी सोहळा पार पडलाय. पुढील 10 दिवस या ठिकाणी यात्रा उत्सव सुरू असणार आहे. या यात्रेनिमित्त श्रीनाथ म्हस्कोबा मंदिराला आकर्षक अशी विद्युत रोषणाई करण्यात आली होती. तसेच रात्री मानकरी, पुजारी, सेवेकरी आणि भाविक भक्त यांच्या साक्षीनं हा विवाह सोहळा पार पडलाय. या सोहळ्यानिमित्त मागील 2 दिवसांपासून अनेक भाविक हे वीरमध्ये दाखल झालेत. पुरंदर तालुक्यातील कोडीत, राजेवाडी याचबरोबर बारामती तालुक्यातील सोनवडी आणि पुण्यातील कसबा पेठेतील मानाच्या पालख्या देखील वीर येथे आल्या आहेत. रात्री देवाची काठी आणि पालखी यांची मंदिर परिसरात मिरवणूक देखील काढण्यात आली. नाथासाहेबांचं चांगभलं असा जयघोष करीत अनेक भाविकांनी या मिरवणुकीमध्ये सहभाग घेऊन ढोल लेझिमच्या तालावर नृत्यही केलंय.